नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur शहरामध्ये अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले grade police sub inspector Shyamkant Jadhav, police हवालदार बापू साठे व त्यांचे तपास पथक अवैध अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याकरता शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमी प्राप्त झाली की एक इसम सोलापूर एस टी स्टँड परिसरामध्ये Mephedrone एम डी अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. प्राप्त बातमी अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना अवगत करून त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्यामकांत जाधव आणि तपास पथक असे सोलापूर एस टी स्टँड परिसरात गेले. त्या ठिकाणी त्यांनी प्राप्त माहितीच्या अनुषंगाने पाहणी केली असता एक इसम संशयास्पद स्थितीत थांबल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये एका प्लास्टिक पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाची मेफोड्रिन सदृश पावडर मिळून आली. तात्काळ पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरकडील फॉरेन्सिक टीमला पाचारण करून सदर पावडरची रासायनिक तपासणी केली असता सदरची पावडर ही मेफोड्रिन अंमली पदार्थ असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून नमूद इसम नामे मोहम्मद अझहर हैदर साब कुरेशी, वय सदोतीस, राहणार Bhimpura lane, central street camp, Pune यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने मेफोड्रिन अंमली पदार्थ सोलापूर शहरामध्ये विक्रीकरता घेऊन आल्याचे सांगितले. नमूद इसमाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे N D P S act कलम आठ क बावीस ब एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे करत आहेत. यामध्ये आरोपी नामे मोहम्मद अझहर हैदर साब कुरेशी याने सदरचा अंमली पदार्थ हा मुंबई येथून घेऊन आल्याचे निष्पन्न झाले असून त्या दृष्टीने पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, श्यामकांत जाधव आणि त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, सैपन सय्यद, वसीम शेख, सुभाष मुंढे, अनिल जाधव, कुमार शेळके, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.